तर तुम्ही politics मध्ये कसं काय एंट्री केला?
माझ्या वडिलांना मी एखाद्या राजकीय सभेला जरी गेलो, एखादी सभा बघायला, ते चिडायचे माझ्यावर, कशाला गेला होतास तू, तुला कळतंय का नाही, हे आपलं काम नाही.
हं. <chuckles> बरोबर. हं. की तुम्ही baramati चे जावई आहात म्हणून राष्ट्रवादीत गेला का काही वेगळं कारण होतं?
तर baramati मध्ये आणि सांगलीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तुम्ही गेलाय baramati ला कधी?
तुम्ही युवकांसाठी आता काय करता? की राष्ट्रवादीच्या बऱ्याच नेत्यांवर अ, वेगवेगळे आरोप होतात. मग त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता baramati पॅटर्न आम्ही सांगलीमध्ये आता राबवणार आहे असं म्हटलं तरी चालेल.
ओके. की त्यांनी मराठा विरोधी अ, त्यांचं वक्तव्य असतात किंवा मराठा विरोधी आहेत असं लोकं म्हणतात. तर ते किती खरं आहे?
तर आम्हाला जातीपातीच्या राजकारणात जास्त अडकण्यापेक्षा लोकांची कामं कशी ताकदीनं पूर्ण करता येतील याच्यावर राष्ट्रवादीच्या सर्वच नेत्यांचा भर असतो.
आपण आता न्यूज चॅनलवर बघतोय की पार्थ पवारांनी शासनाची फसवणूक केली असं म्हणतात. तर ते किती खरं आहे?